हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी komal आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या komals fashion world या यूट्यूब चॅनलवर सुद्धा. तर आज आहे संकष्टी. संकष्टी असल्यामुळे गणपती बाप्पांची छान अशी पूजा करून घेतली, त्यांना दुर्वा घातल्या आणि त्यांच्या आवडीचं लाल कलरच्या जास्वंदाचं फुलसुद्धा घालून घेतलं. पूजा तर माझी झाली. आता मी उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली होती. साबुदाणा रात्री भिजवायचा लक्षात नव्हता, रात्री भिजवायचं राहून गेलं, त्यामुळं सकाळीच मी 8 वाजता शाबू भिजवला आणि आता खिचडी करायला घेते. या खिचडीची क्विक अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यात पहिल्यांदा साबुदाणा चिकट होऊ नये म्हणून आहे ना, साबुदाण्यात मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते. आणि नेमका शेंगदाण्याचा कूट माझा आजचा संपला होता, मग लगेचच मी मिक्सरला फिरवून घेतले, कारण शेंगदाणे भाजलेले माझ्याकडे असतातच. शेंगदाणे आणले की मी लगेचच भाजून ठेवत असते, त्यामुळे लगेच कूट करून घेतला. तो कूट शाबूमध्ये छान मिक्स केला आणि शाबू पण छान असा भिजला होता माझा. तयारी करून घेतली, बटाटा उकडून घेतलेला आणि तो त्याच्या फोडी पण करून घेतल्या. आता कढईमध्ये तेल गरम करायला घेतलंय, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलं. तुम्हाला जर जिरं तुम्ही खात नसाल उपवासाला तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, आमच्यात खातात म्हणून मी घातलं. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची चिरून घातलेली आहे आणि उकडलेला बटाटा. उकडलेला बटाटा तुमच्याकडे नसेल तर कच्चा बटाटा फोडी करून तुम्ही घालू शकता आणि वाफेवर तो शिजवून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं मीठ त्यामध्ये घालून छान असं हलवून घेते. बटाटा उकडलेला असल्यामुळं त्याला जास्त काय शिजवायची गरज नाही, थोडंसं परतून घेऊन आता हा जो सगळा साबुदाणा आहे, जो आपण शेंगदाण्याचं कूट घालून ठेवलेला आहे, तो सगळा साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असं मिक्स करायचा. साधी सोपी पारंपरिक अशी ही रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. मी असं तर प्रत्येक उपवासाला खिचडी करत नाही, पण आज मुलींना खायची होती म्हणून मी त्यांच्यासाठी बनवली होती. आणि या पद्धतीनं जर केली ना खिचडी तर एकदम सॉफ्ट होते. फक्त काय करायचं, साबुदाणा भिजत घालताना आहे ना थोडं जास्त पाणी त्यामध्ये घालायचं. आपण काय करतो, शाबूतलं पाणी सगळं काढून टाकतो, पण तसं न करता त्यामध्ये एक अर्धा इंच वर येईल एवढं पाणी आपण एक्स्ट्रा त्यामध्ये घालायचं. त्यामुळं शाबू एकदम छान असा भिजतो आणि त्यामुळे खिचडी पण सॉफ्ट होते. छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचाभर मी साखर घातलेली आहे, साखरेमुळे टेस्ट छान लागते. या पद्धतीने जर खिचडी केली ना एकदम सॉफ्ट होते, चिकट पण होत नाही. छान अशी माझी खिचडी करून झालेली आहे. आता लगेचच मी हे बघा, हे माझं असं छान नैवेद्याचं ताट तयार करून झालेलं आहे. आणि आता फराळ तर माझा करून झाला. आता हे दिवाळीच्या डेकोरेशनचं जे सामान आहे, ज्या माळा वगैरे फुलं माळा जे काय आहे ते सगळं म्हणलं आता एकदा वॉश करून घेऊया, जेणेकरून ते आता दिवाळीला आपल्याला वापरता येतील. आणि हे असं जरा आधी काढून बघितल्यामुळं आपल्याकडं काय शिल्लक आहे काय नाही हे पण आपल्याला कळतं. आणि ऐन टायमाला आपण काय करतो, सगळं विकत घेऊन येतो. बाजारात गेलं की जे नवीन दिसेल ते विकत घेऊन येतो, पण ते आधी आपल्याकडं अवेलेबल असतं ते आपल्या लक्षात पण येत नाही. त्यासाठी आधी सगळं काढून बघायचं. आता ह्या माळा मी जवळजवळ 4 वर्ष झालं वापरते, एकदम आहे अशा राहिलेल्या आहेत. आणि ह्या माळा धुत असताना आपल्याला असं डोळ्यांनी दिसत नाही की बाबा घाण झाले, पण जेव्हा आपण हे वॉश करतो ना त्यावेळेला ते पाणी इतकं काळं होतं की त्यावेळेला कळतं आपल्याला की माळा किती घाण झाल्या होत्या. हे वॉश करण्यासाठी आहे ना मी पाण्यामध्ये शॅम्पू घातलेला आहे. कोणत्याही कंपनी शॅम्पू तुम्ही घालू शकताय किंवा शॅम्पूऐवजी तुम्ही फॅब्रिक कंडिशनर असते ते सुद्धा वापरू शकता. फक्त काय डिटर्जंट पावडर यामध्ये वापरू नका, कारण डिटर्जंट पावडर जर वापरली ना ते जेव्हा आपण धुवून वाळवतो ह्या सगळ्या शोच्या वस्तू त्यावेळेला त्याच्यावर एक पांढरा लेअर येतो, मग ते अजिबात दिसायला चांगलं दिसत नाही. त्यामुळं जेव्हा पण तुम्ही हे असं स्वच्छ करणार आहे त्यावेळेला थोडासा शॅम्पू घ्यायचा आणि तो शॅम्पू छान असं मिक्स करायचा पाण्यात आणि त्यामध्ये हे फक्त हलक्या हाताने थोडंसं चोळून घ्यायचं. या पद्धतीनं मी सगळं धुवून घेतलेलं आहे आणि हे शॅम्पूच्या पाण्यातनं काढून आहे असं एका टपात घालून घेतलेलं आहे. दिवाळीला इतकी तयारी असते, आपल्याला फराळ करायचा असतो, पहिला शॉपिंग असते, परत फराळाची लिस्ट असते, जे काही आपण सामान किराणा भरणार आहे ते किराणाची लिस्ट, किराणा भरायचा, त्यानंतर घर सगळं स्वच्छ करायचं असतं, डेकोरेशन असतं, फराळ बनवायचा असतो, त्याबरोबर रांगोळ्या, की बस मग म्हणलं आता तयारी हळूहळू आपण सुरू केली पाहिजे. तुमची पण दिवाळीची तयारी नक्कीच सुरू झाली असेल. तुम्ही कुठून सुरुवात केली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता या बादलीतलं पाणी बघा किती काळं झालंय, असं वाटत पण नव्हतं की या माळा एवढ्या घाण झाल्या असतील. दिसताना अजिबात घाण दिसत नव्हत्या, खराब दिसत नव्हत्या, पण जेव्हा वॉश केलं त्यावेळेला आता कळलं. आणि हे परत एकदा स्वच्छ पाण्यातनं एकदा काढून घे. आणि तुम्ही हे आर्टिफिशियल फ्लावर्स कसे वॉश करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण एक आयडिया येईल. माळा तर धुवून झाल्या, आता वाळण्यासाठी उन्हात थोडा वेळ मी वाळत घातल्या. जसं आपण कपडे वाळत घालतो अक्षरशः तशा मी वाळत घातलेल्या आहेत. माझ्या तर ह्या आर्टिफिशियल फ्लावर्सच्या माळा वॉश करून झालेल्या आहेत आणि आता धुतल्यानंतर माळा इतक्या सुंदर दिसत आहेत जसं की आत्ताच खरेदी केलेली आहे. आणि आता घर सजवताना ह्याच माळा खूप शोभून दिसतील. आणि आता ऊन इतकं पडतंय आणि अशा उन्हात मस्त थंडगार आईस्क्रीम आणलं होतं आणि आईस्क्रीम कट करून घेतलं, असं सगळ्यांनी पटापट आपले आपले बाउल उचलले. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असे दिवाळी स्पेशल रांगोळीचे, DIY, फराळाचे, तसेच घर सजावटीचे आणि बरंच काही तुम्हाला येत्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळणार आहे. तर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
तू काय ॲड करायला लागलेस होय?
तोपर्यंत धन्यवाद.